आषाढ स्पेशल तळणीचे शेंगुळे बनवण्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, छोट्या वाटीने तांदळाचं पीठ, बेसन पीठ टाकायचं, चवीपुरतं मीठ, खाण्याचा सोडा टाकायचा आणि हाताने मिक्स मिक्स करून घ्यायचं. आपली कोरडीच पिठं मिक्स झाले, खाण्याचा ओवा टाकायचा, लसूण मिरचीचा ठेचा, कोथिंबीर, काळी मिरी पावडर, हळद, मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, धना पावडर, अर्धा लिंबू पिळायचा आणि ही कोरडेच जिन्नस टाकलेले मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून पिठाला लागलं जाईल. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून छान मळून घ्यायचं. घट्टसर असा गोळा करून घ्यायचा. थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि दोन्ही हाताने चांगलं मळून घ्यायचं, जेणेकरून सगळं एकजीव होईल. थोडंसं हाताला तेल लावायचं, परत एकदा गोळा मळून घ्यायचा. मळून घेतलेला गोळा झाकण ठेवून 2 मिनटं झाकण ठेवायचं. परत एकदा 2 मिनटानंतर झाकण काढायचं. हाताला थोडंसं तेल लावणं झालं की छोट्या आकाराचा गोळा हातावरती घ्यायचा आणि शेंगुळे बनवून घ्यायचे. अशा प्रकारे सगळे शेंगुळे तयार करून घ्यायचे. ह्याच पिठापासून तुम्ही पुरी बनवू शकता, त्रिकोणी आकार देऊ शकता, शंकरपाळीचा सुद्धा आकार देऊ शकता. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्याच पिठापासून 4 आयटम बनवू शकता. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम होते तोपर्यंत शेंगुळे तयार करून घ्यायचे. माझ्या आत्या नेहमीच म्हणायची, एका पिठापासून अनेक प्रकार बनवू शकतो, फक्त बनवायला आले पाहिजे आणि इच्छासुद्धा असली पाहिजे. शेंगुळे सगळे तयार झालेले आहेत. शेंगुळेची रेसिपी तुम्ही कधी खाल्लं आहे का, पाहिलं आहे का, ऐकलं आहे का, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तेल तापल्याच्या नंतर हे शेंगुळे तेलामध्ये टाकून लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आणि तांदळाचं पीठ टाकल्यामुळे ह्या शेंगुळ्याला कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे मी तांदळाचं पीठ त्यामध्ये टाकलेलं आहे. माझी आत्या तांदळाचं पीठ ह्यामध्ये टाकत नव्हती, पण मी टाकलेलं आहे. बरं, रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. तुमच्याकडे जर जुनी रेसिपी असेल तर कमेंटमध्ये लिहून पाठवा, नावासहित रेसिपी बनवून शेअर यूट्यूबला, इंस्टाला करू शकते. आणि लालसर होईपर्यंत आपले शेंगुळे तळून झालेले आहेत. शेंगुळे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, फॉलोसुद्धा करायला विसरू नका. परत परत सांगते, तब्येत खराब असल्यामुळे तुम्हाला आवाजामध्ये बदल येईल आणि तुम्ही रेसिपी मनापासून पाहता. तुमचे सर्वांचे.